नमस्कार, Nila Salamमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Nila Salam. आपण विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आपले भंतेजी अभयपुत्र म्हणून आहेत, ते उपोषणाला बसले आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्यावर उपोषण करण्याची का बरं जवळ आली. एक मिनटं बोला.
उपोषण करण्याची वेळ येण्यामागे कारण आहे. <clears throat> वीस तारखेला मी कलेक्टर साहेबांना, विभागीय आयुक्तांना, तसंच पोलीस आयुक्तांना या सगळ्यांना मी निवेदनं दिली होती की आमच्यावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला वाचा फोडावी, आम्हाला न्याय भेटावा. न्याय मिळेल या अपेक्षेमध्ये मी तीन दिवस वाट बघितली, त्यामध्ये मी नमूदसुद्धा केलं होतं.
आपण तीन दिवस निवेदन वगैरे दिलं तर आपल्याला प्रशासनाने कुठलीच कारवाई केली नाही, कोणी आपल्याकडं आलं किंवा आपल्याला काही पत्रव्यवहार केलं नाही का?
तीन दिवसापर्यंत तर कोणी माझ्यापर्यंत आलं नाही, परंतु मी बेगमपुरा पोलीस स्टेशनमध्ये गेलं असताना <clears throat> जे गुन्हेगार आहेत, जे आरोपी आहेत, तहसीलदार, मंडल अधिकारी, तलाठी, पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी यांच्या विरोधात मी तक्रार घेऊन जेव्हा बेगमपुरा पोलीस स्टेशनमध्ये गेलो तेव्हा मात्र थोडीफार दमदाटी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला
तर भिक्खू संघाला त्यांनी पोलीस प्रशासनानं दमदाटी करण्याचा प्रयत्न केला.
प्रयत्न केला परंतु आम्ही ते जुमावलं नाही, कारण की आमचा निर्णय झालेला आहे, विशेषतः माझा निर्णय झालेला आहे. आम्हाला जर ला न्याय भेटला नाही, न्याय मिळाला नाही तर या न्यायासाठी आम्हाला जीव द्यायचा जरी झाला तर आम्ही जीव देणार आहे. आपल्या सगळ्यांना अवगत आहे, माहीत आहे, सोळा तारखेला जो अविस्मरणीय अघटित घटना झालेली आहे, अगदी दुर्घट घटना झालेली आहे, तो खरंच निंदनीय आहे. तो खरंच निषेधार्थ आहे, निषेध करणं योग्य आहे. तर तेवढंच झालं नाही, एका प्रेत यात्रेला रोखण्याचा प्रयत्न केला, अंत्यविधीला रोखण्याचा प्रयत्न केला, प्रेताचं विटंबना केली आणि धार्मिक भावना दुखावल्यात. यासारखी लाजीरवाणी गोष्ट मनुष्य जातीसारखी दुसरी नाही. आणि हे सगळं झालं असताना कदाचित एखाद्या वेळेस कोणाची माहिती चुकीची भेटली, काही भेटली, त्यांच्याकडून चुकीचं हे कृत्य झालं आणि ते येऊन जर माफी मागितली संघाला आणि बौद्ध समाजाला तर त्यांना माफ करता आलं असतं. परंतु त्यांनी ते सूळबुद्धीने केलेलं आहे. या बौद्ध समाजाच्या धार्मिक भावना दुखवण्यासाठी केलेलं आहे. ते फक्त अंत्यविधीला आडवेच आले नाही, तर त्यांनी आम्हा सगळ्यांवरती अनेक गुन्हे दाखल केलेले आहेत. I P सीचे अनेक गुन्हे आमच्यावरती दाखल केलेले आहेत, एफ आय आर फाडलेलं आहे. हे लोकसेवक आहे, लोकांची यांनी सेवा करायची आहे, जिथं लोकांना गरज आहे यांची त्यांनी तिथं पुढं जाऊन हातभार लावायचा आहे. अशा लोकांनी बुद्धविहारामध्ये सामाजिक जागेमध्ये जाऊन हे लोकविरोधी कार्य केलेलं आहे. यांना यांच्या जबाबदाऱ्या कशा काही माहीत नाही, हा मोठा प्रश्न आहे. यांना लोकसेवेसाठी वेतन दिलं जातं आणि हे लोकांना पीडित करण्याचं कार्य करतात. हे खूप शोकातीत बाब आहे, याचं कुठंतरी वाचा फोडणं गरजेचं आहे. बी जे पीचं सरकार जिथं तिथं Maharashtra तच नव्हे तर अख्ख्या भारतामध्ये बौद्धांवरती, दलितांवरती असा अन्याय करतो आहे, त्याचा कुठंतरी निषेध झाला पाहिजे. हे हेतुपुरस्कार केलेला आहे, आमच्या धार्मिक भावना दुखवण्यासाठी ते केलेलं आहे. आणि त्या अन्यायाला बाबासाहेबांनी ज्याप्रमाणे सांगितलं, भेडबकऱ्यांसारखं शेळीसारखं शंभर वर्ष जगण्यापेक्षा एक दिवस माणूस म्हणून जगा, सिंहासारखं जगा. बाबासाहेबांच्या त्या शब्दाला पाळत अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, आपले हक्क अधिकार हिसकावून घेण्यासाठी, न्याय मिळण्यासाठी मी इथं आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. माझा बौद्ध समाजाला, सकल Maharashtra तील बौद्ध समाजाला, भिक्षूंना आव्हान आहे, आपण कुठल्याही प्रकारे अशांतता पसरू नये, आपण कुठल्याही राजकीय भ्रमात येऊन कुठल्याही शासकीय कार्यालयावर, कुठल्याही शासकीय संपत्तीवर अटॅक करू नका, प्रहार करू नका, जेणेकरून आपल्याला लोक नावं ठेवतील. मी लढतो आहे, बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे लोकशाही पद्धतीनं शांततेनं मी इथं लढतो आहे, मी आपला आवाज बुलंद करतो आहे. परंतु आपण भावनेच्या भरामध्ये कुठं जाळपोळ करू नका, कुठलं पोलिसांचे वाहनं तोडू नका, कुठलं पोलिसांवरती हल्ला करू नका, कुठल्या अधिकारावरती हल्ला करू नका, हे तुम्हाला माझं सांगणं आहे. तुम्हाला जर काही निवेदन द्यायचे आहे शांततेनं करा, परंतु कुठल्याही प्रकारची Maharashtra तल्या कुठल्याही शहरामध्ये या घटनेला सं संदर्भ देऊन कुठल्याही प्रकारचं तुम्ही अशांततामय वातावरण निर्माण करू नका. आपल्याला जो हा लढा आहे शांततेनं लढायचा आहे. माझा जीव गेला तरी चालेल, परंतु आपल्याला शांततेनंच हा लढा लढायचा आहे. त्या अधिकाऱ्यांवरती, त्या कर्मचाऱ्यांवरती कारवाई निश्चित होईल, कारण की त्याने जे घृणकृत्य केलेलं आहे त्याला कुठेही जागा नाही आहे. कुठल्याही कायद्यामध्ये अशी तरतूद नाही आहे की तुम्ही होऊ घातलेला विधी धार्मिक स्थळी जिथं अशी विधी झालेला आहे तिथं जाऊन तुम्ही राडा करा, तिथं जाऊन तुम्ही धार्मिक लोकांच्या भावना दुखवा, असं कुठल्याही कायद्यामध्ये नाही. उलट यांच्यावरती जिम्मेदारी आहे की यांनी लोक हितासाठी कार्य करावं, लोकांसाठी आपण काहीतरी सेवा नाही आहे तिथं तर सेवा उपलब्ध करून द्यायची, हे यांचं कर्तव्य आहे. ते कर्तव्यापासून दूर होऊन या समाजामध्ये कशी फूट पडल, या समाजामध्ये कसा संभ्रम येईल आणि यासाठी यांनी हे कृत्य केलेलं आहे. यांना निश्चितच शिक्षा ही होणारच आहे. आपल्याकडं बरेच काही पुरावे आहेत. तुम्ही Nila Salam पुढाकार घेऊन जे काही चित्रीकरण केलं आहे आणि जे काही तुम्ही ते इंटरनेटवरती टाकलेलं आहे ते एक मोठा पुरावा आहे. आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं, आता ते म्हणू शकत नाही, कारण की आपल्याकडं सगळे पुरावे आहे. तर त्या पुराव्याच्या आधारावरती यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावेत, सक्षम न्यायालयापुढे हे जावेत आणि हे दोषसिद्ध होऊन त्यांना शिक्षा भेटावी, ही आमच्या मागण्या आहेत. त्या मागण्यासाठी मी इथं आमरण उपोषणाला बसलेलो आहे. उपोषणानं भागलं नाही तर मी माझं आत्मदहन करणार आहे, हे मी तुम्हाला अगोदरच स्पष्ट केलेलं आहे. मी जसं बोलतो तसं करतो, जसं करतो तसंच बोलतो आहे. आणि जसं मी सांगितलं होतं तेवीस तारखेला मी उपोषण करेल, तर मी आज दहा वाजतापासून हे उपोषण चालू केलेलं आहे आणि आज हा पहिला दिवस. आता
आजचा पहिला दिवस आहे, सकाळी दहा वाजेपासून आपण उपोषणाला बसला आहात, तर प्रशासनाने आपल्याला काही कोणी प्रशासनाचा अधिकारी वगैरे आपल्याला येऊन भेटला किंवा काही पत्रव्यवहार वगैरे झाले असेल तर?
विभागीय आयुक्तालयातून कर्मचारी आले होते, त्यांनी रीतसर एक पत्र आम्हाला दिलं. आपण अशा प्रकारे आम्हाला निवेदन दिलं होतं, त्या निवेदनाचं त्यांनी उत्तर म्हणून संबंधित कार्यालयामध्ये त्यांनी पत्र पाठवले, त्याची प्रत मला एक दिली आणि लवकरच यावरती कारवाई केली जाईल. आता हे कसं आहे, केली जाईल किंवा करणार आहोत, हे काय आश्वान आश्वासन आहेत. आणि या बी जे पी सरकारचं आश्वासन म्हणजे कसं आहे, ते तर काय म्हणतात, हां, ते चुनावी जुमला म्हणतात त्याला. तर अशा आश्वासनांना आम्ही काही मानत नाही. हां, आता निवडणुका आल्यात, हां, एक चार आठ दिवसांनी आचारसंहिता लागू होणार आहे, मग त्यातला एखादा जुमला असेल म्हणून आम्ही अशा आश्वासनाला मानतो. जोपर्यंत कारवाई होत नाही, त्यांना बडतर्फ केलं जात नाही, तोपर्यंत आम्ही आमचं आश्वा या कुठल्याही आश्वासनाला बळी न पडता आम्ही कुठलंही हे उपोषण जे आहे मागं घेणार नाही.
जोपर्यंत कारवाई होणार नाही, ज्या अधिकाऱ्यांनी आपल्यावर अत्याचार केला आहे त्या त्यांच्या विरोधात जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत तुम्ही इथून उठणार नाही, ही तुमची भूमिका आहे.
त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे पहिली गोष्ट, आणि त्यांच्यावर गुन्हे दाखलच नाही तर त्यांचं इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी ते जर का पदभारामध्ये राहतील, सेवेमध्ये राहतील, त्यांचं निपक्षीय इन्व्हेस्टिगेशन होऊ शकत नाही, त्याच्यामध्ये पक्षपात होईल. त्यासाठी ज्या प्रकारचं प्रोटोकॉल आहे, ज्या प्रकारची प्रक्रिया आहे, हां प्रोसिजर आहे, त्या प्रोसिजरला फॉलो करून त्यांना अगोदर बडतर्फ करावं आणि त्यांना कोर्टापुढे हजर करावं. त्यांच्यावर गुन्हे सिद्ध झाले नाही तर माझ्यावर गुन्हे सिद्ध करावेत. हां, मी जर त्यांच्यावर ॲलिगेशन्स करतो आहे तर तर मी जेलमध्ये जायला तयार आहे, परंतु त्यांच्यावर जर गुन्हे दाखल होत आहेत आणि त्यांचं जर सिद्ध होत आहे तर त्यांना जेलमध्ये गेलं पाहिजे. कारण की एका माणसाचं इथं मुळीच नाही आहे. भिक्षू अभयपुत्र महाथेरो यांचा मुद्दा नाही आहे, हा पूर्ण बौद्ध समाजाचा, बौद्ध भिक्षूंचा, भिक्खू संघाचा मुद्दा आहे. तिथं असणारे पंधरा वीस भिक्षूंचा मुद्दा आहे, तिथं असणारे दोनशे तीनशे पाचशे उपासकांचा मुद्दा आहे. कारण की त्यांनी नंबर टाकला म्हणजे जिथं जेवढे होते तेवढे सगळ्यांवरती हे गुन्हे दाखल केले. आता ही सर्वसाधारण माणसावर जेव्हा गुन्हा दाखल होतो किंवा आपलं नाव एफ आरमध्ये आलेलं आहे, हं? तर त्यांची काय अवस्था होते, त्यांना झोप लागत नाही. मी तर असंही ऐकलेलं आहे की ते आपापले नावं काढून घेण्यासाठी, हां तुम्ही एक लाख रुपये द्या तर तुमचं नाव कमी करू, अशा मागण्या आलेल्या आहेत. काय लागलेलं आहे हे, काय लूट आहे हे, हां काय हैवान आहेत का तुम्ही की?
अशा पोलीस अशा पोलिसाकडून म- तुम्हाला कळलं का?
हां, अशा प्रकारे ते मला सांगू लागले जे जे ज्या जे जे विधीला होते भंतेजी काय कर, अरे तुम्ही वातावरण काय निर्माण करताय? बुद्धविहार हे मानव घडवण्याचं क्षेत्र आहे, त्यांच्यावर संस्कार घडवण्याचं क्षेत्र आहे. लोक इथं आले पाहिजेत जेणेकरून ते व्यसनमुक्त झाले पाहिजेत, त्यांचे दुर् दुर्विकार आणि विचार दूर झाले पाहिजेत. त्यासाठी तुम्ही आमंत्रित त्यांना केलं पाहिजे. हं? तर तुम्ही अशी त्यांना भीती जर घातली, बुद्ध बुद्धविहारामध्ये गेल्यानंतर तुमच्यावर कारवाई होतील, बुद्धविहारामध्ये गेल्यानंतर तुम तुमच्यावरती एफ आय आर दाखल केला जाईल, असं जर तुम्ही संभ्रमित वातावरण निर्माण कराल तर बुद्धविहारामध्ये कोण जाणार आहे? म्हणजे आम्ही अशा प्रकारे मागासलेले, आम्हाला शिक्षण नाही, आम्हाला संस्कृती नाही, आणि अशा प्रकारे परत आम्हाला मागासलेलं ठेवण्यासाठी तुमचं हे षडयंत्र आहे का, असं एकंदरीत विचार यामधून येतो.
म्हणजे हे सरकार, हे अधिकारी विहारात जाऊ नये म्हणून हे लोकांवरती खोटे गुन्हे दाखल करते असं म्हणणं आहे.
असंच म्हणता येईल, कारण की त्याला दुसरं काही कारण नाही आहे. तुम्ही बघ बघताय बुद्धविहार हे गेटेड प्रॉपर्टी आहे, गेट गेट लागलेले आहे त्याला, त्याला लॉक आहे, त्याला फेन्स आहे, ही आमची प्रॉपर्टी आहे. इकडं तिकडं त्या बुद्धविहाराचे पोस्टर्स आहेत, इकडं तिकडं पाट्या आहेत, ते माहीत आहे. तिथं गेल्यावर कोणालाही वाटेल की हे काय आहे. हां, इथे तिथं सांगायची गरज नाही. अनेक वर्षापासून तिथं माझा वास आहे, तिथं बुद्धविहार आहे, तिथं लोक येत आहेत जात आहेत, तिथं वंदना होते, तिथं ध्यानसाधना होते, सगळ्यांना माहीत आहे. हे जगजाहीर असताना तुम्ही तिथं जात आहेत आणि तुम्ही म्हणतात की ही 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 जागेचा वाद आहे. अरे जागेचा जरी वाद असला तर तुमचा कायदा काय सांगतो, काय सांगतो तुमचा कायदा? हां, कोणाला जायचं, तुमची गच्ची पकडायची, कोणी चालता फिरता माणूस त्याला पकडून त्याच्यावरती एफ आय आर करायचं. हां, कोणता एखादा माणूस तुमचं धार्मिक कृत्य तुमच्या धार्मिक जागे करतोय तर तिथं जाऊन त्याच्यावर एफ आय आर करायचं, हे सांगते का तुमचा कायदा? हां, एखादा तुमचा जमीनचा वाद असू द्या ना, त्यासाठी प्रोसिजर आहे, त्याला तुम्ही नोटीस द्या अगोदर. आणि आम्ही तुम्हाला सांगतो हात जोडून, एका माऊलीनं त्या अधिकाऱ्याला लोटांगण घातलं तीनदा. हां, त्यांचं वय किती, या माणसाचं वय किती, याची तमा त्यांनी बाळगली नाही. ठीक आहे, एखाद्या वेळेस तुमच्याकडून चुकून जर झालं असता तर तेवढ्यात ते थांबले नाही, दुसऱ्या दिवशी त्यांनी एफ आय आर केलं. ही अगदी निंदनीय बाब आहे आणि असलं हे अन्याय हा समाज कमीत कमी मी तरी सहन करणार आहे. माझा जीव गेला तरी चालेल, माझे प्राण निघले तरी चालेल, परंतु असले अन्याय बौद्ध समाजावरती, बौद्ध भिक्षूंवर कधीही सहन केले जाणार नाही. माझ्या मेल्यानंतर तुम्ही करा, पण माझा जिवंत असताना असले असले अन्याय हे सहन केले जाणार नाही. मी क्रांतिकारी भिक्षू आहे. तुम्हाला जरी वाटत असेल की भंतेजी ध्यान शिकवतात, तुम्ही मुळीच संभ्रमामध्ये राहू नका. माझा जन्मच बुद्धगया मुक्ती आंदोलनामध्ये झालेला आहे. बुद्धी बुद्धगया मुक्ती आंदोलन मी अनेक वर्षे चालवलेले आहेत. मी त्याचा राष्ट्रीय संघटक राहिलेलो आहे. तर मला हे असं दांडा दाखवून माझ्याशी बोलणे करूच नका तुम्ही. आम्ही हे भरपूर केलेलं आहे आणि जे कायद्यात आहे तेवढंच करायचं. भीती घालायची या समाजाला, भीतीसाठी आम्ही नाहीत. आमचे जीव गेले चालतील, आमचे प्राण गेलेले चालतील, पण आम्ही यासाठी घाबर नाही. कायद्याने आम्ही चालणार आहोत, कायद्याचा आम्ही आदर करणार आहोत, कायद्यावरती आम्हाला विश्वास आहे आणि कायद्याच्या प्रक्रियेमधूनच आम्हाला न्याय भेटेल ही आमची पूर्ण श्रद्धा आहे, विश्वास आहे. आम्ही त्याच्यावरती ठाम आहोत.
धन्यवाद.